कल्याणात नमो चषक बुद्धिबळ स्पर्धा. ग्रँड मास्टर अभिजित कुंटे यांचा एकाच वेळी 25 विद्यार्थ्यांबरोबर बुद्धिबळ खेळण्याचा विक्रम. भाजपच्या वतीने भरवण्यात आलेल्या नमो चषक 2024 अंतर्गत कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात कबड्डी, फुटबॉल, बुद्धिबळ यासारख्या विविध 18 खेळांच्या स्पर्धांचे आयोजन आज 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आले होते. कल्याण पश्चिमेकडील सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या बुद्धिबळ स्पर्धेत 980 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे आयोजन माजी आमदार नरेंद्र पवार आणि विधानसभा संघटक अमित धाकरस यांच्या वतीने करण्यात आले होते.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला आवाहन केल्याप्रमाणे आज नमो चषक 2024चं आयोजन 288 विधानसभेमध्ये झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिममध्ये देखील 18 प्रकारचे विविध स्पर्धा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि आज जी बुद्धिबळ स्पर्धाचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं तर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. केवळ कल्याण पश्चिम विधानसभेमधून जवळजवळ 980 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. आणि आजच्या या स्पर्धेचं विशेष म्हणजे grand master Abhijit Kunte sir हे स्वतः या ठिकाणी आले आणि ॲट ए टाईम 25 विद्यार्थ्यांशी त्यांनी ही बुद्धिबळ स्पर्धा खेळले. त्याच्यामध्ये हार जीत हा विषय वेगळा आहे, पण एकाच वेळेला 25 स्पर्धकांशी खेळणं हा प्रकार देखील आज आम्ही प्रत्यक्ष आज कुंटे सरांचा विद्यार्थ्यांना पाहिला.
स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी ग्रँड मास्टर अभिजित कुंटे यांनी उपस्थिती दर्शवली. ग्रँड मास्टर यांनी एकाच वेळी 25 खेळाडूंबरोबर बुद्धिबळ खेळत सामूहिक बुद्धिबळाचे प्रात्यक्षिक दाखवले.
I think Narendra Pawar साहेब आणि अमित धाकरे साहेबांनी अत्यंत भव्य अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती 800 ते 1000 लोकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि अत्यंत उत्कृष्ट व्यवस्था आयोजन या स्पर्धेचं इकडे झालेलं आहे. आणि 75पेक्षा जास्त बक्षिसं आणि सायमल्टेनियस डिस्प्लेचा एक नाविन्यपूर्ण गेम अशी एक अनोखी पर्वणी असं म्हणता येईल कल्याणकरांना जिकडे त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि मला खात्री आहे की ही फक्त सुरुवात आहे आणि नरेंद्र मोदी सरांना, प्राईम मिनिस्टरना आपल्या ज्याप्रमाणे बुद्धिबळाचं खूप प्रेम आहे त्याप्रमाणे कल्याणमध्ये चेस एक महत्त्वाचा खेळ म्हणून पुढे येईल आणि याच्यापुढे राज्यस्तरीय स्पर्धा, आंतरराष्ट्रीय रेटिंग स्पर्धा आणि शाळांमधून बुद्धिबळ या संकल्पना इथे जोरात राबवल्या जातील अशी मला खात्री वाटते.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.